नमस्कार स्वामी भक्त हो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुमच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून तुमच्याबद्दल म्हणजे तुम्हाला किती मुलं बाळं होतील ते आपण बघणार आहोत. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्यांच्या नावाची सुरुवात इंग्रजीतील पहिल्या अक्षरानं म्हणजेच ए न होते ते लोक अतिशय मेहनती आणि धीरानं काम करणारे असतात. त्यांना आकर्षक दिसणारे लोक आवडतात आणि हे स्वतःही आकर्षक दिसायला आवडतात. परिस्थितीनुसार स्वतःला सामावून घेण्याची त्यांच्यात अद्भुत क्षमता असते. ज्यांचं नाव ए ह्या अक्षरापासून सुरू होतंय, भविष्यकाळात त्यांना 2 मुलं होण्याची शक्यता असते, कारण या नावाच्या व्यक्ती प्रचंड हुशार असतात. त्यांच्या जीवनात पैशांची कमतरता नसते. पुढचं अक्षर आहे ब. तुम्ही तुमच्या फोन किंवा संगणकावर बी पासून बनणारा स्माइली नक्कीच पाहिला असेल. चष्मा घातलेला आणि स्माईलसह ॲटिट्यूड. होय, ज्याचं नाव बी अक्षरानं सुरू होतं ते असेच काहीसे असतात. हे लोक जीवनात नवे मार्ग शोधण्यात विश्वास ठेवतात. एकाच मार्गावर चालत राहणं त्यांना बसतच नाही. हे लोक थोडे संकोची पण अत्यंत संवेदनशील असतात. या व्यक्तींना एकाच संततीचा योग आहे, परंतु त्यांचं जर लग्न एस अक्षराच्या व्यक्तीशी झालं तर त्यांना 3 मुलं होण्याची शक्यता असते. पुढचं अक्षर आहे क. ज्यांच्या नावाची सुरुवात क अक्षरानं होते ते यशाच्या बाबतीत क अक्षराच्या प्रमाणेच सुरक्षित असतात. म्हणजेच या लोकांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. रूप आणि व्यक्तिमत्वानं हे अत्यंत सुंदर आणि आकर्षक असतात. नेहमी नशीब त्यांच्यासमोर असतं. म्हणजेच कामाच्या बाबतीत हे लोक अत्यंत भाग्यवान असतात आणि त्यांना पुढे जाण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. या लोकांच्या कुंडलीत साधारणतः 3 मुलांचा योग मानला जातो. पुढचा आहे ड हे अक्षर. डी या अक्षरानं सुरू होणाऱ्या व्यक्तींचं भाग्य डी पासून बनलेल्या स्माइलीसारखंच असतं, म्हणजे हसतं खिलखिलात. यशाच्या बाबतीत हे लोक खूप नशीबवान असतात आणि प्रत्येक कामात त्यांना यश मिळतं. प्रेमाच्या बाबतीत डी नावाची लोकं खूप हट्टी आणि ठाम असतात. ज्यांना ते पसंत करतात त्यांना मिळवण्यासाठी हे सर्व प्रयत्न करतात. नाते टिकवण्याच्या बाबतीतही हे मोठ्या दिलाचे असतात आणि पूर्ण समर्पित तसेच विश्वासू असतात. जर यांचं लग्न एस नावाच्या जातकाशी झालं तर त्यांना 3 मुलांचा योग आहे. पुढचं आहे ई अक्षर. या अक्षरानं सुरू होणाऱ्या व्यक्तींमध्ये हसी मजाक हे त्यांच्या स्वभावात असतं. हे लोक थोडेसे तिखट बोलणारे असतात आणि त्यांना टोचणारी लोकं अजिबात आवडत नाहीत. अशा लोकांपासून लांब राहणं हे चांगलंच समजतात. अस्ताव्यस्तपणे राहणं त्यांना आवडत नाही. सर्व काही व्यवस्थित आणि नीटनेटकं असावं असं त्यांना वाटतं. प्रेमाच्या बाबतीत ते थोडे कमी गंभीर असतात, पण त्यांचा स्वभाव दिलफेक आशिकासारखा असतो. म्हणजेच केव्हा कोणावर प्रेम येईल सांगता येत नाही.
ज्योतिषशास्त्रानुसार त्यांच्या कुंडलीत 3 संततीचा योग आहे. पुढचा आहे एफ अक्षर. या अक्षरानं नाव असलेल्या व्यक्ती जबाबदारीच्या बाबतीत अगदी योग्य असतात. हे लोक जीवनातील प्रत्येक गोष्टीत संतुलन राखतात आणि पैशाचा वापरही खूप विचारपूर्वक करतात. ते आत्मविश्वासानं परिपूर्ण असतात, पण स्वभावानं खूप संवेदनशील आणि भावूक असतात. हे बऱ्याचदा एकटं राहणं पसंत करतात, पण प्रेमाच्या बाबतीत नेहमीच एक पाऊल पुढं असतात. जीवनात प्रेमाला मोठं महत्त्व देतात आणि रोमांसच्या बाबतीतही कुणापेक्षा कमी नसतात. या नावाच्या व्यक्तींना संतान सुख चांगल्या प्रकारे मिळतं. पुढचं आहे जी अक्षर. या अक्षरानेच नाव सुरू होणाऱ्या लोकांचा स्वभाव जी म्हणजेच तुम्ही आमच्या मनावर असा होतो. हे लोक नेहमी मदतीसाठी तयार असतात आणि कोणत्याही परिस्थितीत स्वतःला सांभाळण्याची क्षमता असते. हे लोक मनानं खूप स्वच्छ असतात, त्यामुळं गोष्टी ताणून मांडणं किंवा गोलमाल बोलणं त्यांच्या स्वभावात नसतं. ते नेहमी आपल्या चुका मान्य करून त्यातून धडा घेतात आणि सावध राहतात. विनाकारण कुणावर पैसे खर्च करणं हे त्यांच्या शब्दकोशात नसतं, पण प्रेमाच्या बाबतीत ते खूप प्रामाणिक असतात. त्यांच्या कुंडलीत साधारणपणे 3 मुलांचा योग असतो. पुढचा आहे एच अक्षर. या अक्षराने सुरू होणाऱ्या व्यक्ती राजश्री स्वभावाच्या असतात आणि मस्त बेफिकीर जीवन जगणं त्यांना आवडतं. त्यांच्या दृष्टीनं पैसा खूप महत्त्वाचा असतो, तरी ते मनाने खरे असतात. त्यांचा स्वभाव हसरा असतो, ज्यामुळं वातावरण हलकं-फुलकं ठेवतात. पण कधी-कधी ते खूप लाजाळू आणि संकोचीही असतात. त्यांना स्वतःच्या प्रतिमा आणि मानसन्मानाची फार काळजी असते. भविष्यकाळात त्यांना 2 संततीचा योग संभवतो. पुढचं अक्षर आहे आय. या अक्षराने सुरू होणारे लोक स्वभावानं खूप संवेदनशील असतात आणि बऱ्याचदा लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनतात. हे लोक त्यांच्या बोलण्यावरून सहज पलटू शकतात आणि कधीकधी त्यांना जाणवतंही की ते बरोबर आहेत की चुकीचे आहेत. असे लोक कोणालाही सहज आकर्षित करू शकतात, परंतु त्यांच्या हातून सर्व काही फिसलून जाणंही सोपं असतं. प्रत्येक काम विचारपूर्वक करण्याची त्यांची खासियत असते. त्यांच्या कुंडलीत साधारणतः 3 मुलांचा योग असतो. पुढचं आहे जे अक्षर. या अक्षरानं नाव असलेल्या व्यक्ती स्वभावानं खूपच चंचल असतात. दिसायला जर सुंदर असतातच, पण चांगले गुणधर्मही त्यांच्या स्वभावाचा एक भाग असतो. एकदा त्यांनी काही ठरवलं तर ते कुणाचंही ऐकत नाहीत आणि ते काम पूर्ण करूनच मानतात. शिक्षणाच्या बाबतीत हे थोडे मागे असतात, परंतु जबाबदाऱ्या पार पाडण्याच्या बाबतीत नेहमीच पुढे असतात. त्यांच्या भाग्यात 2 मुलांचा योग आहे. पुढचं अक्षर आहे के. के अक्षरानं सुरू होणार असलेल्या नावाच्या लोकांना परफेक्शनिस्ट म्हटल्यास काही गैर नाही, कारण त्यांना प्रत्येक काम परिपूर्णतेसह करणं आवडतं. हे लोक आपल्या जोडीदारामध्ये स्मार्ट आणि समजूतदार साथीदाराला पसंत करतात.
मनासारखा साथीदार मिळेपर्यंत हे तडजोड करत नाहीत. त्यांना गर्दीतून वेगळं राहणं आणि इतरांपासून थोडं हटके राहणं आवडतं. पैसा कमवण्याबद्दल त्यांचा दृष्टिकोन खूप स्पष्ट असतो आणि ते आधी स्वतःचा विचार करण्यास प्राधान्य देतात. भविष्यकाळात त्यांना 2 संततीचा योग संभवतो. पुढचा आहे एल अक्षर. या अक्षराने सुरू होणारी लोक खूपच आकर्षित असतात. स्वप्नांच्या जगात जगणं आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं हा त्यांचा खास गुण असतो. त्यांना जीवनात फार काही मिळवण्याची इच्छा नसते. अशी लोकं सर्वांसोबत प्रेमानं वागतात. त्यांच्या भाग्यात 3पेक्षा जास्त मुलांचा योग असतो. पुढचा आहे एम अक्षर. या अक्षरानं सुरू होणारे लोक बोलण्यातल्या गोष्टी मनात ठेवण्याची प्रवृत्ती असणारे असतात. असं म्हणतात की हा स्वभाव कधीकधी इतरांसाठी धोकादायक ठरू शकतो. जर कटू गोष्टी असतील तर उघडपणे सांगितली तर तिथंच संपून जाते, पण गोष्टी मनात ठेवून चालल्यास त्याचा परिणाम चांगला होत नाही. अशा लोकांपासून लांब राहणं चांगलं. त्यांच्या कुंडलीत सहसा 2 मुलांचा योग असतो. पुढचा आहे एन हे अक्षर. या नावाची लोकं खुल्या विचारांची आणि महत्त्वाकांक्षी असतात. प्रत्येक कामात परिपूर्णता म्हणजेच परफेक्शन त्यांना आवडतं आणि ते स्वतःही उत्तम काम करण्याचा प्रयत्न करतात. <clears throat> त्यांचं व्यक्तिमत्व खूपच आकर्षक असतं, जे कोणालाही सहजपणे आकर्षित करतं. हे लोकं खूप रोमॅन्टिक असतात. त्यांना संतानसुख चांगल्या प्रकारे लाभतं. त्यांच्या भाग्यात 2 मुलांचा योग संभवतो. पुढचा आहे ओ अक्षर. या अक्षराची लोकं खूपच तीव्र बुद्धीची असतात. हे लोकं बोलण्यापेक्षा कृतीवर अधिक विश्वास ठेवतात आणि या गुणामुळं ते जीवनात यश मिळवण्यात सक्षम असतात. स्वप्न पाहणं आणि ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणं हे त्यांना खूप आवडतं. त्यांना हवं असल्यास जितकी हवी तितकी मुलं होऊ शकतात. पुढचं आहे पी हे अक्षर. पी पासून सुरू होणाऱ्या नावाची लोकं खुल्या विचारांची असतात आणि प्रत्येक काम परिपूर्णतेनं करण्याचं त्यांना आवडतं. त्यांच्या प्रत्येक कामात स्वच्छता आणि खरेपणा स्पष्टपणे दिसतो. हे लोकं मनाने प्रामाणिक असतात आणि त्यांच्यासारख्या लोकांसोबत त्यांचा चांगला संबंध असतो. आजूबाजूच्या लोकांची काळजी घेणं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणं हे त्यांचं वैशिष्ट्य. त्यांच्या कुंडलीत 3 मुलांचा योग आहे. पुढचा आहे आर. आर नावाची लोकं सामाजिक जीवन जगायला फारसं आवडत नाही, पण कुटुंबाला खूप महत्त्व देतात. त्यांना वाचनाची फारशी आवड नसते आणि गर्दीतून वेगळं चालायला त्यांना आवडतं. त्यांच्यापेक्षा अधिक विचार आणि समज असलेली लोकं त्यांना आकर्षित करतात. सौंदर्य त्यांना खूप आवडतं. ते मनानं प्रामाणिक असतात. या लोकांच्या कुंडलीत 4 मुलांचा योग असतो. पुढचा आहे एस अक्षर. या अक्षराने नाव सुरू होणारी लोकं मेहनती असतात. ते बोलण्यात इतके श्रीमंत असतात की समोरचा त्यांच्याकडे आकर्षित होतो. प्रत्येक बाबतीत खूप विचार करून काम करणं हा त्यांच्या स्वभावाचा एक भाग असतो. वैयक्तिक गोष्टी कोणासोबत शेअर करणं त्यांना अजिबात आवडत नाही आणि कधीकधी त्यांचा बोलण्याचा अंदाज त्यांच्या प्रतिमेला त्रासदायक ठरतो. प्रेमाच्या बाबतीत हे खूप गंभीर असतात. त्यांच्या कुंडलीत 2 मुलांचा योग आहे.